नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत कुबोटा A211N या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2021चे आहे. 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 757 तास चाललेला आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8.3-20चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर मागच्याही बाजूने पाहून घ्या कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर फक्त 757 तास झालेला आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर कुबोटा A211N हे मॉडेल 2021चे आहे. 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर 757 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,75,000 रुपये. किंमत आहे 2,75,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, कुबोटा B2741. हे मॉडेल 2018चे आहे. मॅन्युफॅक्चरिंग व 2024चे पासिंग आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ऑइल ब्रेक आहे व पॉवर स्टेअरिंग आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1532 तास चाललेला आहे. आपण समोर समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला हा ट्रॅक्टर आहे. 4x4 कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे हा. तसंच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8.3-20चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे हा. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे.
ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये आहे. आपण ट्रॅक्टरचा वापर पाहू शकता. 1532 तास झालेला आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. तर कुबोटा B2741 हे मॉडेल 2018चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2024चे पासिंग आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर 1532 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,20,000 रुपये. किंमत आहे 3,20,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. OX 25 orchard, force या नामांकित कंपनीचा असा हा ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल 2018चे आहे. 27 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजू दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षे पाहून घ्या. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तर फोर्स या नामांकित कंपनीचा OX 25 orchard हे मॉडेल 2018चे आहे. 27 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,80,000 रुपये. किंमत आहे 2,80,000 रुपये. बऱ्याच शेतकरी लोकांना असं वाटतं की हे शोरूम बंद झाल्यामुळे ह्याचे स्पेअर पार्ट भेटत नाही, पण तसं काही नाही मित्रांनो. ह्या ट्रॅक्टरचे संपूर्ण स्पेअर पार्ट मिळतात. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, मी तुम्हाला त्या शोरूमचा पत्ता देईन, तिथे सर्व स्पेअर पार्ट मिळतात ह्या ट्रॅक्टरचे. तर आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.